आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे दोडक्याची चटणी. तर ही चटणी खायला खूप चविष्ट लागते आणि तुम्ही साईड डिश म्हणून पण हिला खाऊ शकता. तर कोणाकोणाला ना कोणाकोणाला ना दोडक्याची भाजी अजिबात आवडत नाही, तर अशा प्रकारे चटणी बनवली ना तर सगळेच नक्कीच आवडीने खातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे दोडक्याची चटणी आणि माझी रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी दीड दोडका घेतला आहे, जवळजवळ हा दोडका दीड पावजवळ असेल. तर याला मी असे तीन भाग कट करून घेतलेत आणि अशी वरची याची चाकूने साल काढून घेत आहे. अशी पूर्ण दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. पटकन निघते ही साल, जास्त काही याला मेहनत नाही लागत साल काढायला. आणि पूर्ण साल काढल्यानंतरच याला धुवून घ्यायचं, कारण ही साल ना अशी सगळीकडे होते ना काढल्यानंतर म्हणून. आता याच्यात मी एक ग्लास पाणी टाकलं आहे, असं एक दोन पाण्याने आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. आता मी एक ते दोन पाण्याने याला धुवून घेतलं आहे आणि याला घ्यायचं आहे आता आपल्याला किसून. आता याला तुम्ही असे बारीक तुक तुकडे करून मिक्सरमध्ये पण काढू शकताय, पण किसून अजून भारी लागते. असं किसून घ्यायचं आणि लवकर किसल्या जाते ही. आणि अशी चटणी तुम्ही बनव बनवणार ना दोडक्याची तर घरातील सगळे खूप आवडीने खातील आणि परत तुम्हाला बनवायला सांगतील. तर इथे मी याच्यासाठी आठ नऊ मिरच्या घेतल्यात. तर तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या आणि याच्यात मी तीन चार पाकळ्या लसूण घेतला आहे. आता हे मी बारीक काढून घेतलं आहे मिक्सरमधून. इथे मी गॅसवर तवा ठेवला, तव्यामध्ये मी एक पळी टाकलं. इथं तुम्ही कढई पण घेऊ शकताय, पण मी तव्यातच करणार आहे. तर एक पळी तेल टाकले, एक चम्मच राई जिरे टाकले आणि अर्धा टीस्पून हिंग टाकला आहे. आता याला छान फोडणी द्यायची आहे, म्हणजे जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. आता याच्यात टाकायचा आहे थोडासा कढीपत्ता. आता तव्यात केल्यामुळं असं बघा कढीपत्ता उ टाकल्यानंतर असं तडतड उडतं, तर तुम्ही एकदम सावधगिरी बाळगा. कड कढीपत्ता टाकताना, कुठलीही फोडणी देताना एकदम सावधगिरीच बाळगा, कारण हे तोंडावर उडू शकते आपल्या म्हणून. आता याच्यात मी टाकणार आहे मिरचीचा ठेचा. ज्या आपण मिरच्या वाटून घेतल्यात, मिरच्या आणि लसूण, ते टाकून घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. असं फ्राय झाल्यानंतर याच्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे.
तर या चटणीला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत किंवा साईड डिश म्हणून पण खाऊ शकता. आणि ही चटणी तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकताय आठ दिवसासाठी फ्रीजरमध्ये. आणि जेव्हा खायची असेल तेव्हा गरम क गरम करून खायची, खूप छान लागते. आता मी हा किसलेला दोडका याच्यात टाकून घेत आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि याच्यात जे पाणी असतं ना, दोडका आपण किसला तर त्यात पाणी निर्माण होतं ना, ते पाणी याला आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि एकदम सुकी सुकीफट चटणी बनवायची आहे. आता इथे मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता तुम्हाला चटणी किती बनवायची त्यानुसार तुम्ही दोडकाही घेऊ शकताय. हे बघा, हे असं मिक्स करत राहायचं आहे कारण त्यातलं पाणी आपल्याला आटवायचं आहे. आता दोन ते दोन ते तीन मिनटं मी याच्यावर झाकण ठेवणार आहे, वाफ काढून घेणार आहे थोडीशी. दोन तीन मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढले आणि बघू शकताय किती छान चटणी झाली आणि याचा वास पण एवढा भारी सुटला आहे ना. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.